पाच वेळा लोकसभा मतदारसंघावर पगडा, बंडानंतर एकनाथ शिंदेंना साथ, मात्र सत्तेत असूनही खासदार भावना गवळी यांच्या मतदारसंघात असं नेमकं काय झालं की त्यांना महायुतीच्या मेळाव्यात थेट मेरी झांसी नहीं दूंगी अशी घोषणा करावी लागली. त्याचं कारण देखील मोठं गंभीर आहे. महायुतीच्या या मेळाव्यात अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी बंडाचा झेंडा काढला आणि मग मात्र महायुतीच्या मेळाव्यात मदन येरावार आणि पालकमंत्री असलेले संजय राठोड यांना चुप्पी साधावी लागली. इंद्रनील नाईक यांच्या बंडावर कुठलंही भाष्य या बड्या नेत्यांनी केलं नाही आणि प्रतिक्रियाही दिल्या नाही. आणि हीच संधी साधत आणि खासदार भावना गवळी यांना विरोध करताना इंद्रनील नाईक यांनी एक अस्त्र भावना गवळींवर सोडलं. थेट सामाजिक संख्याबळाचा म्हणजेच बंजारा समाजाच्या संख्येचा आधार घेतला, तो चुकीचा नव्हता म्हणून त्यावर गवळींनी देखील भाष्य केलं नाही. आणि इथूनच यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघासाठी महायुतीमध्ये असलेल्या संघर्षाचा ट्रेलर आपल्याला पाहायला मिळाला. यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ बंजारा बहुल मतदारसंघ आहे. मराठा कुणबी समाजाचं देखील तितकंच प्राबल्य या मतदारसंघात आहे. अशा वेळी बंजारा महिलेला उमेदवारी देण्याची मागणी महायुतीच्या मेळाव्यात इंद्रनील नाईक यांनी केल्यानंतर इंद्रनील नाईकांच्या मनातील मणिकर्णिका कोण हा प्रश्न यवतमाळ वाशिम या मतदारसंघातून राज्यभरात चर्चेचा विषय बनतोय. त्यामुळे आता या मणिकर्णिकेचा शोध सर्वत्र घेतला जातोय. त्याचबरोबर इंद्रनील नाईक यांची मणिकर्णिका ही भावना गवळी यांच्या झाशीवर ताबा घेईल काय अशाही चर्चा आता राजकीय पटलावर होऊ लागल्या. या मतदारसंघावर तेलंगणात विजयश्री खेचून आणणारे काँग्रेसचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर यांच्यापैकी कोणाला तरी एकाला काँग्रेसकडून तिकीट मिळणार आहे. मात्र आता या मतदारसंघावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील दावा करत संजय देशमुख यांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली आहे. खासदार भावना गवळी त्याचबरोबर पालकमंत्री असलेले संजय राठोड यांना कोंडीत पकडण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय देशमुख यांना एकतर थेट लोकसभा लढवण्याचा आदेश येऊ शकतो किंवा संजय राठोड यांच्या दिग्रस मतदारसंघात ते थेट लढत देऊ शकतात. गवळींचे एक घाव दोन तुकडे. इंद्रनील नाईक यांनी मागणी केल्याप्रमाणे या सभेत खासदार भावना गवळी यांनी मन मोठं करत झाशी सोडण्याची तयारी देखील दाखवली. पण पालकमंत्री असलेले संजय राठोड यांच्या दिग्रस विधानसभा मतदारसंघावर दावा सांगत त्यांनी त्यांना कोंडीत पकडलं. मदन येरावार यांना भावनिक साथ घालत लहान बहिणीचा लोकसभा मतदारसंघ कायम ठेवतील अशी मागणी देखील भावना गवळी यांनी त्यावेळी मांडली. इंद्रनील यांच्या मनातील मणिकर्णिका नेमकी कोण?
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्ट्रॉंग आमदार इंद्रनील नाईक यांना सर्वात आधी शिवसेनेचा हक्काचा असलेला हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यावा लागेल. भावना गवळी यांनी कर्ण म्हटलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा मतदारसंघ सहजासहजी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडतील इतका साधा हा विषय नाहीये. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधीपासून सोबत असलेल्या आणि थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राखी बांधणाऱ्या भावना गवळी यांची झाशीवरची पकड तशी घट्टच म्हणावी लागेल. सध्या चारशे खासदार जिंकून आणणं हाच भाजपचा एकमेव निकष आहे. त्यामुळे आता इंद्रनील नाईक यांना तो निकष कसा पूर्ण करणार याचं गणित सांगावं लागेल आणि सिद्ध देखील करावं लागेल. बंजारा बहुल मतदारसंघात इंद्रनील नाईक यांनी पत्नी ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांचं तर नाव सुचवायचं नव्हतं ना, असाही प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. कारण मागणी करताना नाईक यांनी महाराष्ट्रातून एकतरी बंजारा खासदार जावा अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे आता यवतमाळचं बिघडलेलं हे गणित महायुती कसं जुळवणार हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.